श्री स्वामी समर्थ, सगळ्यांचं स्वागत आहे Bhakti Babar Vlogsमध्ये. मी आता ब्लॉगला चालू केलेला आहे. आता वाजलेले आहेत पावणे चार आणि मी लागले तयारीला. तर तयारी कशाची काय आहे व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की बघा. मला बनवायचं चिवडा, तर चिवड्यासाठी साहित्य सगळं मी गोळा करून घेतलं. तर चला आपण आता चिवडा बनवायला चालू करू. तर या ठिकाणी मी मोठा टब घेतलाय, त्यामध्ये आपण आता पॉकेट फोडून टाकूया. या ठिकाणी असे चार पॉकेट घेतलेत. एक, तर हे हे बघा असे चुर्रा होणारे चुरमुरे आणलेत मी. आ चुमुडे. तुम्हाला प्रश्न पडला असेल की एवढा चिवडा का बनवलेला दोन किलोचा, तर चार पाच दिवसासाठी आम्ही बाहेर चाललोय आणि मला गावाकडे पण चिवडा द्यायचा आहे, तर त्यासाठी पण. तर यातला अर्धा मी गावाकडे देईन आणि अर्धा आमच्यासोबत घेऊन जाईन. गावाकडं पण समर्थ आहे, नणंदबाई आहेत. तर चला आता मक्का पोहे तळून घेऊया. तेल नाही तापलं आणखी, जरा कढई जास्त तेल ठेवले मी. मक्का पोह्यामुळे चिवड्याला थोडीशी चा छान चव येते.
शेंगदाणे तळताना ना लई भीती वाटते उडायची, लांबून तळते एकदम. तर शेंगदाणे आपले आता गॅस बंद करते, फटफट तळायला लागले, काढून घेते आता. पूर्ण तिखट मीठ मिक्स केलं. कलर कसा आलाय सांगा. अजून फरस मिक्स करायचंय.
लाईट गेलेली, गरम होते इतकं मोठं गॅसच्या पुढं तर सम्राट एकटीला करणं खूप अवघड जाते, पण करायचं तर असते. झालं आपलं चिवडा. इथं मी एक किलो गूळ भिजवला आहे कापण्या बनवण्यासाठी. तर हे गूळ भिजल्यानंतर आपण आता पारंपरिक पद्धतीनं कापण्या बनवणार आहे की जे चार आठ दिवस छान राहतील कुरकुरीत अशा. आता मी कापण्या बनवायला सुरू करते. थोडंसं मी अगोदर पोलपाटवर केलं, मला ते थोडंसं जास्त वेळ लागलेल्यासारखं वाटलं, म्हणून मी आता काय केलं, किचन वाटा स्वच्छ करून त्याच्यावरच करायचं ठरवलं. एक चपाती मी अगोदर करून बघितली, तळून पण काढली आणि मग परत आता मी चालू केलं. तर जास्त बनवायचं आहे आपल्याला गावाकडं पण देण्यासाठी आणि आपण बाहेर जाणार आहे त्यासाठी. तर मोठी चपाती लाटून घ्यायची आपल्याला, म्हणजे कापण्या कापायसाठी. तर पोलपाटवर करत बसले तर मला जास्त वेळ जाईल, मला थोडंसं बाहेर पण जायचं आहे. वरून सम्राट पण कुरकुर करतो, समर्थला शाळेतून आणायचं, स्टॉपवरून आणायचं, त्याचं आवरायचं, खाऊ घालायचं, ट्युशनला नेऊन सोडायचं, परत ट्युशन झाले की घेऊन यायचं. मग समर्थ यायच्या अगोदर मला इथं पटपट सगळे कामं आवरून घ्यायचे, त्यामुळं मी फास्ट बनवायला लागले. तर स्वयंपाकाच्या बाबतीत थोडंसं मला जमतं असं मला वाटतंय पहिल्यापासूनच. हे बघा किती मोठी मी चपाती लाटले, म्हणजे तीन चार चपात्याचं एकदाच मी कापण्या बनवत आहे. आणि व्हिडिओ मी खूप दिवसानंतर अपलोड करलेले आहे, थोडं तुम्ही समजून घ्या. जवळजवळ ह्या व्हिडिओ दोन महिन्यापूर्वी शूट केलेला होता. थोडंसं दुसऱ्या कामामुळं मला हे शक्य झालं नाही अपलोड करणं, त्यामुळं आत्ता अपलोड करते, तर समजून घ्या. कारण आता चालू आहे दसऱ्याचं काम, म्हणणार हे दसऱ्यामध्ये हिचं तळणमळण काय चालू आहे. तर हा जुना व्हिडिओ आहे की मी आत्ता अपलोड करत आहे. शेवटी थोड्याशा कडकण्यासारखं गोल पुऱ्याचं मी इथं पोरांसाठी बनवले. तुम्ही बघू शकता, समर्थ आणि सम्राट खाणार आहेत म्हणून, समर्थ सम्राट खाणार आहेत म्हणून थोडंसं वेगळं आणि थोडंसं वेगळं दिसायला छान झाले की पोरं आवडीनं खातात. आणि हे जास्त दिवस टिकत नाही, त्यामुळे हे लगेच गरम गरम खाण्यासाठी ठीक आहे. तर शेवटी थोडंसं बनवलं तर झालेले आहेत आता कापण्या आणि आपल्या इथं गोड पुऱ्या.